नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय ट्वेंटी नाईन पॉईंट वन सोडविणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न two A plus three B एका कंसामध्ये दिलेला आहे आणि दुसऱ्या कंसामध्ये ए मायनस बी आणि या दोन्ही कंसांचा गुणाकार आहे. तर आपण दोन्ही कंसांचा गुणाकार करू. एका कंसामध्ये आहे two A plus three B आणि दुसऱ्या कंसामध्ये आहे ए मायनस बी. तर हा गुणाकार कसा करायचा हे आपल्याला माहीत आहे. या कंसाच्या पहिल्या टर्मने हा पूर्ण दुसरा कंस गुणाकार करायचा, म्हणजे कसं होईल, टू ए आणि हा कंस ए मायनस बी, नंतर या टर्मने हाच कंस गुणाकार करायचा म्हणजे थ्री बी आणि ए मायनस बी हा कंस. तर पहा आता आता टू एने हा कंस मल्टिप्लाय करायचा आणि थ्री बीने या कंसाला मल्टिप्लाय करायचं. तर काय होईल, टू ए गुणिले ए म्हणजे टू एचा वर्ग होईल. पुन्हा टू एने ह्या बीला मल्टिप्लाय करायचं मायनस बीला, म्हणजे मायनस टू ए बी होणार आहे. त्याचप्रमाणे सेम प्रोसेस थ्री बीने एला गुणाकार केला तर three A B, B A किंवा ए बी, आणि थ्री बीने मायनस बीला गुणाकार केला तर चिन्ह मायनस राहील आणि थ्री बी गुणिले बी म्हणजे थ्री बीचा वर्ग होणार आहे, बरोबर आहे. तर पहा आता हे दोन्ही यांची आपल्याला बेरीज वजाबाकी करता येईल. Two A square three A बीमधून to A B गेले तर काय राहतील, फक्त ए बी राहतील, बरोबर आहे. तीनमधून दोन गेले म्हणजे एक राहील आणि चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे अधिक मायनस थ्री बीचा वर्ग. पहा आपलं हे उत्तर आलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट दुसरा प्रश्न, येथे मित्रांनो आपल्याला एक्सची ही किंमत दिलेली आहे, वायची ही किंमत आहे आणि झेडची किंमत ही आहे. तर यावरून याची किंमत काय असेल हे काढायचं आपल्याला. पहा एक्स बरोबर काय दिलेलं आहे, थ्री झेड आणि प्लस फोर, बरोबर आहे. परंतु झेडची किंमत दिलेली आहे आपल्याला एक पॉईंट पाच, म्हणजे आपण याच्यात झेडच्या ऐवजी एक पॉईंट पाच पुट करू, म्हणजे गुणिले एक पॉईंट पाच, बरोबर आहे, आणि हे प्लस चार, तर हे किती होतील, हा गुणाकार करू, हा गुणाकार फोर पॉईंट फाईव्ह येईल आणि प्लस फोर म्हणजे एक्सची किंमत किती येणार आहे, दोघांची बेरीज आठ पॉईंट पाच. वायची व्हॅल्यू काय दिली आपल्याला, X minus four, X minus four. परंतु आता एक्सची आपण किंमत काढली आहे, मग एक्सची किंमत येथे पुट करू आपण. एक्सची किंमत आठ पॉईंट पाच आलेली आहे आणि हे मायनस फोर, आठ पॉईंट पाचमधून चार जर वजा झाले तर चार पॉईंट पाच राहतील, बरोबर आहे. एक्सची किंमत माहीत झाली, वायची किंमत आपल्याला माहीत झालेली आहे. आता झेडची किंमत दिलेली आहे वन पॉईंट फाईव्ह. तिन्ही पण किमती माहीत आहेत, मग आपण ह्या किमती यामध्ये पुट करू. Two x plus three y minus two z ही व्हॅल्यू किती आहे आपल्याला काढायचं आहे. पहा आता टू एक्स म्हणजे काय, किंमत काढलेली आपण आठ पॉईंट पाच म्हणजे गुणिले आठ पॉईंट पाच प्लस तीन, वायची किंमत काय आहे चार पॉईंट पाच म्हणजे कंस केला आहे गुणिले ऐवजी चार पॉईंट पाच आणि मायनस टू झेडची किंमत काय आहे वन पॉईंट फाईव्ह. पहा हा गुणाकार किती होणार आहे, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा होतील, बरोबर आहे, सतरा पॉईंट झिरो. हा गुणाकार किती होईल, चार त्रिक बारा, तेरा, साडेतेरा, तेरा पॉईंट पाच होईल. आणि हा गुणाकार दीड आणि गुणिले दोन म्हणजे तीन होईल, तीन पॉईंट झिरो. पहा सतरा आणि तेरा पॉईंट पाच म्हणजे किती होतील, तीस पॉईंट पाच होतील आणि मायनस हे तीन, तीसमधून तीन गेले सत्तावीस पॉईंट पाच. उत्तर काय येईल आपलं सत्तावीस पॉईंट पाच, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो या दोन कंसांचा गुणाकार दिलेला आहे, ते दोन कंसांचा गुणाकार आपण करून घेऊ प्रथम. पहा या कंसाच्या पहिल्या पदाने हा दुसरा कंस गुणाकार करायचा. पहिलं पद ए क्यूब आहे, दुसरा कंस आपला a square minus three a आहे. नंतर आता या दुसऱ्या पदाने हाच कंस गुणाकार करायचा, म्हणजे दुसरं पद आहे आपलं एचा पॉवर मायनस टू आणि दुसरा कंस आहे आपला एचा वर्ग मायनस थ्री ए, बरोबर. ही बाजू आपण जशाच तशी लिहून घेऊ, पी एचा power four minus three upon a आणि प्लस क्यू. आता पहा येथे पायासारखा आहे म्हणजे घातांकांची बेरीज होईल, एचा पॉवर पाच होईल, तीन आणि दोन पाच, बरोबर आहे, मायनस तीन, एचा पॉवर येथे एक आहे, येथे तीन आहे म्हणजे एचा पॉवर चार होईल, प्लस एच येथे मायनस टू आणि प्लस टू म्हणजे झिरो होईल, एचा पॉवर किती होणार आहे झिरो, एचा पॉवर झिरो आणि मायनस येथे पहा एचा पॉवर मायनस टू आहे, येथे पॉवर प्लस वन आहे, म्हणजे एचा पॉवर किती होणार आहे मायनस वन, मायनस हे मायनस थ्री आणि एचा पॉवर मायनस वन होईल. म्हणजे या पदाने या दुसऱ्या पदाला गुणाकार केला तर मायनस थ्री एचा पॉवर मायनस वन येईल, plus P a power four. पहा ही टर्म कशी आलेली, मायनस वन आला पॉवर येथे, येथे आपल्याला मायनस वन पॉवर करता येईल, म्हणजे मायनस थ्री हा छेदामध्ये एचा पॉवर प्लस वन आहे, तर अंशामध्ये जर हा ए नेला आपण तर एचा पॉवर किती होणार आहे मायनस वन, बरोबर आहे, आणि प्लस क्यू.
पहा आता दोन्ही बाजूला सारखे पद आहेत. पहा हे या बाजूला ए रेस टू फाईव्ह आहे, या बाजूला पण ए रेस टू फाईव्ह आहे, हे कॅन्सल होईल, बरोबर आहे. येथे minus three power minus one आहे, minus three power minus one, म्हणजे हे पण कॅन्सल होईल, सारखेच पद आहेत, चिन्हासहित सारखेच पद आहेत, बरोबर आहे. म्हणजे काय राहील, मायनस थ्री एचा पॉवर फोर प्लस एचा पॉवर झिरो, याची किंमत किती असते वन. कोणत्याही संख्येचा पॉवर जर शून्य असेल तर त्याची किंमत किती असते, एक असते. म्हणजे a raise to power zero त्याची व्हॅल्यू वन. हे कॅन्सल झालेलं आहे. इकडे काय राहिलेलं आहे, पी एचा पॉवर फोर आणि प्लस क्यू राहिलेलं आहे. पहा हे समीकरण आहे, दोन्ही बाजू समान आहेत, याचा अर्थ काय होईल, म्हणजे ही व्हॅल्यू आणि ही व्हॅल्यू इक्वल असेल, कारण पॉवर फोर आहे ते, येथे पॉवर फोर आहे, म्हणजे यावरून मायनस थ्री एचा पॉवर फोर ही व्हॅल्यू इक्वल असेल, पी हे दोन्ही इक्वल असतील आणि वन बरोबर क्यू हे पण इक्वल असेल, कारण समीकरण इक्वल आहे, येथे पॉवर सारखा आहे, म्हणजे यांचे सहगुणक पण सारखे असतील. येथे येथे सहगुणक पी आहे तर येथे सहगुणक काय मायनस थ्री, बरोबर आहे. म्हणजे ह्या पीची किंमत किती असणार आहे, पहा हे सेम आहेत, म्हणजे येथे पी आहे पण येथे मायनस तीन आहे, म्हणजे येथे पीची किंमत किती असणार आहे, ही जी किंमत आहे मायनस थ्री तीच असणार आहे, म्हणजे पी बरोबर किती असणार आहे मायनस थ्री आणि क्यू बरोबर वन असेल, बरोबर आहे. ही टर्म या टर्मला इक्वल आणि ही टर्म या टर्मला इक्वल. पीची किंमत काय येईल मायनस थ्री आणि क्यूची वन. आपल्याला काय विचारलेलं आहे, क्यू व पीच्या क्यूची किंमत किती आली वन आणि पीची मायनस थ्री, म्हणजे वन आणि मायनस थ्री, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा याची किंमत किती असेल हे आपल्याला काढायचं आहे. One upon a minus b, one upon a minus b plus one upon b minus a दिलेलं आहे आपल्याला. ही किंमत काढायची किती आपल्याला. पहा हे आपण नेहमीप्रमाणे सॉल्व करू, तिरपा गुणाकार घेऊ, तर काय होईल बी मायनस ए आणि ए मायनस बी आणि छेदाछेदांचा गुणाकार ए मायनस बी आणि बी मायनस ए, येथे प्लस साईन आहे. आता ही काटाकाटी होईल का? काटाकाटी होणार नाही, कॅन्सल करता येणार नाही, कारण येथे प्लस साईन आहे. येथे जर प्लस साईन नसतं तर कॅन्सल करता आला असता आपल्याला, परंतु ते दोघांमध्ये प्लस साईन असल्यामुळे हे काटाकाटी होणार नाही. तर आपण काय करू, बी मायनस ए प्लसने हा ब्रॅकेट सॉल्व करून घेऊ, म्हणजे प्लस ए होईल मायनस बी, प्लसने गुणाकार केला आहे ब्रॅकेटला, तर याप्रमाणे आपलं उत्तर आलेलं आहे. आता हे ए मायनस बी, तर येथे काय राहील बी मायनस ए पहा आता बी प्लस बी आहे मायनस बी आहे कॅन्सल होईल, मायनस ए आहे प्लस ए आहे म्हणजे कॅन्सल होईल. छ अंशामध्ये काय राहील, फक्त झिरो राहील, बरोबर आहे. सर्व कॅन्सल झालं म्हणजे अंशामध्ये झिरो राहिलेला आहे. आणि A minus B, B minus A अंशात zero आलेला आहे, याचा अर्थ व्हॅल्यू आपली झिरो आहे, कारण शून्याला कोणत्याही संख्येने भाग दिला आपण तर उत्तर शून्यच येते. त्यामुळे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, जर ए प्लस बीची गुणाकार व्यस्त संख्या ही असेल आणि एची किंमत आपल्याला दिलेली आहे तर बीची किंमत किती हे काढायचं आहे. पहा गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे काय, समजा पाचची गुणाकार व्यस्त काय होणार आहे वन अपॉन फाईव्ह. समजा ए प्लस थ्री याची गुणाकार व्यस्त संख्या कोणती होणार आहे one upon A plus three याप्रमाणे. येथे काय A plus B, A plus B गुणाकार व्यस्त संख्या काय होणार आहे one upon A plus B. म्हणजे या ए प्लस बी गुणाकार व्यस्त संख्या कोणती याची one upon A plus B, बरोबर आहे. ही गुणाकार व्यस्त संख्या आहे आणि ही किंमत किती दिली आपल्याला वन अपॉन मायनस बारा ही किंमत दिलेली आहे. यावरून आपल्याला बीची किंमत काढायची, एची किंमत दिलेली आहे. यावरून काय लिहिता येईल आपल्याला A plus B equal to minus twelve, बरोबर आहे. एची किंमत दिलेली आहे आपल्याला, तिरपा गुणाकार केला, ही साईड आणि ही साईड इक्वल आहे किंवा अंश सारखे आहेत, समीकरण आहे म्हणून छेद पण सारखे आहेत. आणि एची किंमत मायनस फोर आहे, आपण एची किंमत मायनस फोर पुट करू तर बीची किंमत यावरून काढता येईल आपल्याला. बीची किंमत किती येणार आहे, बी इक्वल टू हे मायनस ट्वेल्व या साईडला प्लस फोर होतील, म्हणजे बीची किंमत किती येणार आहे मायनस आठ. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पहा हे दोन अवयव असणारी राशी पुढीलपैकी कोणती हे आपल्याला शोधायचं आहे. तर यांचा गुणाकार घेऊ आपण, एक्स प्लस आठ आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स मायनस तीन. तर यांचा गुणाकार घेऊ, एक्सने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू, एक्स मायनस थ्री बरोबर आहे, आणि पुन्हा आठने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू, प्लस आठ चिन्हासहित घ्यायचे, प्लस आठ आणि एक्स मायनस थ्री हा गुणाकार, एक्सने एक्सला गुणाकार केला एक्स स्क्वेअर होईल, मायनस थ्री एक्स होईल, प्लस एट एक्स आणि मायनस आठने तीनला गुणाकार केला चोवीस, बरोबर आहे. आता हे सॉल्व करता येईल आपल्याला, हे दोघांचं आठ एक्समधून तीन एक्स गेले पाच एक्स राहतील, प्लस पाच एक्स मायनस चोवीस. उत्तर काय येईल आपलं एक्स स्क्वेअर प्लस पाच एक्स मायनस चोवीस, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला हे तीन ब्रॅकेट दिलेले आहेत आणि येथे मायनस साईन आहे, ते प्लस साईन आहे. फक्त आपल्याला या मायनस साईनने ब्रॅकेट मल्टिप्लाय करायचा आहे आणि या प्लस साईनने ब्रॅकेट मल्टिप्लाय करायचा आहे आणि यांची बेरीज वजाबाकी करून उत्तर काढायचं आहे. तर पहा दिलेलं काय आहे, x cube plus x square plus x, या मायनस साईनने हा ब्रॅकेट मल्टिप्लाय करायचा. याचा अर्थ ब्रॅकेटमधील प्रत्येक टर्मचं साईन चेंज होणार आहे आणि ब्रॅकेट निघून जाणार आहे. म्हणजे काय होईल पहा, प्लस फोर एक्स क्यूब आहे तर मायनस फोर एक्स क्यूब होईल, कंस निघून जाईल आणि प्रत्येक टर्मचं साईन चेंज होणार आहे. म्हणजे प्लस टू एक्स आहे तर हे मायनस टू एक्स होईल, मायनस थ्री आहे तर हे प्लस थ्री होईल. येथे प्लस असल्यामुळे कंस निघून जाईल, परंतु ब्रॅकेटमधील कोणत्याच टर्मचं साईन चेंज होणार नाही, कारण इथे प्लस आहे. प्लस प्लस प्लसच होईल, प्लस मायनस मायनसच होईल. त्यामुळे प्लसने मल्टिप्लाय केला तर साईनमध्ये काही बदल होत नाही. त्यामुळे फक्त आपण कंस काढून घेणार आहोत. हा two x cube minus x square होईल प्लस थ्री एक्स आणि मायनस फाईव्ह. पहा ही किंमत काढायची आपल्याला. तर आता येथे मायनस एक्स स्क्वेअर आलेला आहे आणि हा प्लस एक्स स्क्वेअर आलेला आहे. पहा हे कॅन्सल होऊन जातील, बरोबर आहे. आता जे राहिलेले सारखे पद आहेत जवळजवळ लिहू, म्हणजे एक्स क्यूब आहे, येथे मायनस फोर एक्स क्यूब आहे आणि हा प्लस टू एक्स क्यूब आहे, जवळजवळ लिहू म्हणजे आपल्याला बेरीज वजाबाकी करायला सोपं जाईल. एक्स क्यूब हे मायनस फोर एक्स क्यूब आणि plus two x cube, x square तर कॅन्सल झालेला आहे. नंतर आता हा एक्स आहे पहा, एक्सची ही टर्म आहे प्लस एक्स, एक्सची टर्म ही आहे मायनस टू एक्स आणि एक्सची ही पण आहे प्लस थ्री एक्स. ह्या तिन्ही टर्म एक्सच्या आहेत, ह्या एक्स क्यूबच्या आहेत. नंतर कॉन्स्टंट राहिला हा तीन आणि मायनस पाच, हे दोन कॉन्स्टंट आपण जवळजवळ लिहू. पहा आता हे सॉल्व करता येईल आपल्याला. पहा येथे टू आहे, येथे वन आहे, थ्री होतील आणि हे मायनस फोर आहेत, म्हणजे मायनस फोरमधून थ्री गेले तर काय राहील मायनस वन, म्हणजे मायनस एक्स क्यूब राहील. एवढंच उत्तर राहणार आहे याचं. आता येथे थ्री वन फोर होतील, फोरमधून हे टू गेले तर काय राहतील प्लस टू, म्हणजे प्लस टू एक्स, बरोबर आहे. आणि मायनस फाईव्हमधून थ्री गेले तर मायनस टू. आपलं फायनल आन्सर काय येणार आहे minus x cube plus two x आणि मायनस टू, हे आन्सर आलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एची किंमत दिलेली आहे, बीची किंमत दिलेली आहे आणि सीची किंमत दिलेली आहे. तर आपल्याला ही व्हॅल्यू काढायची आहे. पहा टू ब्रॅकेटमध्ये ए प्लस बी आहे आणि मायनस सी बरोबर किती, ही व्हॅल्यू काढायची आपल्याला. तर एची किंमत दोन दिलेली आहे, एच्या ऐवजी आपण टू पुट करू, प्लस बीची किंमत वन आहे, वन पुट करू आणि सी सीची किंमत पहा मायनस दोन आहे ते, परंतु येथे पहिलाच मायनस आहे म्हणजे आपलं हा पहिला मायनस जसाच तसा आणि सीची किंमत काय आहे मायनस दोन, म्हणजे आपल्याला मायनस दोन ही यामध्ये हिंट आहे. पहा हे जर येथे चुकी केली तर उत्तर चूक होईल, त्यामुळे मायनस साईन हे आपलं पहिलंच आहे, परंतु सीची किंमत मायनस दोन आहे म्हणजे मायनस मायनस येथे गुणाकार होणार आहे. हे पहा दोन, ही बेरीज किती होईल तीन होईल, म्हणजे दोन गुणिले तीन आणि हे मायनस मायनस प्लस होतील आणि हे दोन, म्हणजे दोन आणि तीन यांचा गुणाकार सहा होणार आहे. हे प्लस दोन, सहा आणि दोन आठ, आपलं उत्तर काय येईल आठ येणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो ही व्हॅल्यू काढायची आपल्याला, व्हॅल्यू किती असेल पहा वन पॉईंट सेवन आहे प्लस वन पॉईंट थ्री आणि ब्रॅकेटचा क्यूब आहे, ही दोघांची बेरीज घेऊ आपण. वन पॉईंट सेवन आणि वन पॉईंट थ्री ही बेरीज किती होणार आहे वन पॉईंट सेवन आणि वन पॉईंट थ्री दोघांची बेरीज थ्री पॉईंट झिरो होणार आहे, बरोबर आहे. Three point zero, three point zero म्हणजे काय थ्री आणि त्याचा क्यूब. पहा एवढ्याऐवजी फक्त एवढंच उत्तर आलेलं आहे आपलं. आता पहा वन पॉईंट सेवनचा स्क्वेअर आहे, आपल्याला सतराचा स्क्वेअर माहिती आहे, सतराचा वर्ग किती असतो सतरा गुणिले सतरा दोनशे एकोणनव्वद आहे, बरोबर आहे. परंतु हा वन पॉईंट सेवनचा आहे म्हणजे वन पॉईंट सेवन गुणिले वन पॉईंट सेवन असं होईल. पॉईंट कुठे येणार आहे एक दोन अंकानंतर, म्हणजे टू पॉईंट दोन पॉईंट एकोणनव्वद, याचं उत्तर काय येईल दोन पॉईंट एकोणनव्वद, बरोबर आहे. आता वन पॉईंट थ्रीचा स्क्वेअर आहे, वन पॉईंट थ्रीचा स्क्वेअर म्हणजे काय तेराचा वर्ग करायचा आपल्याला, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर असतो माहिती आहे आपल्याला. पॉईंट कुठे येईल एक दोन एक दोन म्हणजे वन पॉईंट थ्रीचा स्क्वेअर किती येणार आहे one point six nine plus one point six nine. पाय याची व्हॅल्यू काढली आपण, याची व्हॅल्यू काढली आणि हे plus four point four two as it is. पहा आता काय होईल तीनचा घन आहे म्हणजे तीनचा क्यूब आहे, थ्रीचा क्यूब किती असतो ट्वेंटी सेवन, कारण तीन गुणिले तीन गुणिले तीन किती होईल सत्तावीस. आणि हे पहा ही पूर्ण बेरीज घ्यायची आपल्याला two point eight nine two point eight nine one point six nine आणि फोर पॉईंट फोर टू ही बेरीज पूर्ण करायची. किती येणार आहे नऊ नऊ अठरा वीस सात चार दोन सहा सहा बारा आठ वीस सात चार दोन सहा तीन नऊ नाईन पॉईंट झिरो म्हणजे काय नऊ, सत्तावीसला नऊने आपण भाग दिला नऊ त्रिक सत्तावीस, उत्तर काय येईल तीन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.